Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगलीमध्ये गुजरातच्या सुप्रसिद्ध पाहुण्यांनी घेतला वर्कशॉप. सांगली टेलर्स वेलफेअर असोसिएशनकडून टेलर बंधू भगिनींसाठी ब्लाऊज वर्कशॉपचं आयोजन. सांगलीमध्ये टेलर्स वेलफेअर असोसिएशनकडून टेलर बंधू आणि भगिनींसाठी एक दिवसीय ब्लाऊज वर्कशॉप आयोजित करण्यात आलं होतं. या वर्कशॉपमध्ये गुजरात येथील सुप्रसिद्ध इम्तियाज सर यांनी ब्लाऊजचं सेमिनार घेतले. यामध्ये कटिंग, फिटिंग तसेच स्टिचिंगसह अनेक प्रकारचं सेमिनारमध्ये प्रशिक्षण देण्यात आलं. या वर्कशॉपला सांगली जिल्ह्यातील अनेक टेलर बंधू आणि टेलर भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी शशिकांत कोपर्डे, टेलर वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्याचा राज्य सचिव. गेली 10 वर्षे टेलर वेलफेअर असोसिएशन ही संघटना सांगलीमध्ये स्थापन करून त्याची पूर्ण राज्यभर व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. संघटनेच्या माध्यमातून तळागाळातील व ज्या अशिक्षित महिला आहेत किंवा ज्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मागे आहेत, ज्यांना प्रशिक्षणाची गरज आहे, अशा महिलांसाठी संघटना ही मोठमोठे टेलर्स मास्टर्स पूर्ण भारतातून बोलवते. त्यातील आजचं जे सेमिनार आहे ते गुजरातमधील इम्तियाज सर यांचं आहे, ज्यांची फी लाखो रुपये आहे. अशा मास्टर्स आपण सांगलीमध्ये बोलवून नगण्य अशा किंवा मोफतमध्ये त्यांना प्रशिक्षण देत आहोत. या माध्यमातून तळागाळातील महिलांचे व्यवसाय वाढून तसेच सामाजिक व आर्थिक उन्नती कशी होईल याचा प्रयत्न टेलर वेलफेअर असून गेली 10 वर्ष प्रयत्न करत आहे.
नमस्कार, मी वर्षा कदम. मी सांगलीमध्ये राजश्री डिझायनर स्टुडिओ हा डिझायनर स्टुडिओ चालवते आणि या असोसिएशनमधून मला खूप छान सपोर्ट मिळाला आहे. माझा व्यवसाय वाढवण्यासाठी योग्य मार्गदर्शन, क्लायंट बेस वाढवणं, याबद्दलचा योग्य मार्ग, हे सगळे मला एका गुरुप्रमाणे यांच्याकडून मिळालं आहे. आणि मीच नव्हे तर अशा माझ्याबरोबर काम करणाऱ्या अनेक महिलांनासुद्धा यांचा खूप छान सपोर्ट आहे. आणि हा ज्यांना याबद्दल माहिती नाही आहे त्यांनी पण ही माहिती करून घ्या. आणि हा जो क्लब वाढत चालला आहे महाराष्ट्रभर आणि ह्यांचा जो सपोर्ट मिळत चालला आहे हे खूप रेअर आहे, हे खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मलाही वाटतं आहे. मी आज इथे जे उभी आहे, आज एक स्ट्रॉंग डिझायनर म्हणून काम करते या सांगलीमध्ये आणि ह्याचा खरंच खूप मोठाचा गुरुहात हा या क्लबकडून मला मिळाला आहे.
नमस्ते, मी विद्या जाधव. ही आमची टेलर असोसिएशनची टीम आहे. तर आम्ही गेली 10 वर्ष झालं टेलरिंगमधले असे सेमिनार ठेवत असतो की त्यामुळं घरगुती जे काम करतात महिला त्यांना एक उदरनिर्वाह साठी एक फायदा व्हावा यासाठी आम्ही हे सेमिनार ठेवत असतो. तर यावर्षी पण आम्ही आज ठेवलेला आहे सेमिनार. गुजरातवरून मास्टर आलेले आहेत, त्यांचं ट्रेनिंग सुरू आहे.
सांगलीवरून Star News मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.